नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर ती काय बातमी आहे तर आपण सविस्तर पाहूया. तर जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर जसं की तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या ज्या महिलांचे सात हजार पाचशे रुपये एक हे देखील हप्ता आलेला नव्हता पाचीपैकी, तर त्या महिलांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झालेली आहेत. आणि ज्या महिला त्या महिलांचे का काही कारणास्तव पैसे म्हणजे त्यांचा आधार लिंक नसेल किंवा त्यांचं जर त्यांनी जर लास्टला दहा ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत जर रजिस्ट्रेशन केलं असेल आणि त्यांचा आजपासून जर ॲक्सेप्ट झालं नसेल ते ॲक्सेप्ट होऊन त्यांचे पाचीला पाचशे हप्ते पडायला सुरुवात झाली. किंवा दुसरं कारण असू शकतं की त्यांचं आधार लिंक नाही किंवा आधार लिंक बँक अकाउंटला नाही, तर त्यांच्या आधार लिंकला बँक अकाउंट ज्यांनी ज्यांनी आतापासून लिंक केलं आहे त्यांचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहेत. किंवा त्यांच्या कागदाची पडताळणी करताना काही म्हणजे त्रुटी आली असेल आणि नंतर जर त्यांनी री म्हणजे ते जी त्रुटी आली आहे ते कागद जर ज्या महिलांनी अपलोड केलेले असतील आता त्यांचे ॲक्सेप्ट व्हायला सुरुवात झालेली आहेत आणि त्यांच्या आजपासून पैसे पडायला सुरुवात झाली. पाच हप्ते पूर्णच्या पूर्ण पाच हप्ते एका दिवसामध्ये मिळणार आहेत, म्हणजे की पूर्णपणे सात हजार पाचशे रुपये. जर ज्या महिलांनी आजपासून आणखीन देखील आधार लिंक अकाउंट केलेलं नसेल तर त्या महिलांनी लवकरात लवकर आधार लिंक करावे अकाउंट आणि आधार लिंक अकाउंट केल्यानंतर तुमचे पाचला पाच हप्ते लगेच लगेच पडायला सुरुवात होणार आहेत. तर तुम्ही एक काम करू शकता, बँकेत जाऊन एक बँकेच्या मॅनेजरला ब म्हणायचं की आमचं आधार लिंक करा, डी बी टीला लिंक करायचं आहे, तर मग ते त्यांच्यापाशी कागद वगैरे दिले तर ते दो एक ते दोन दिवसामध्ये आधार लिंक करतात, लगेच तुमचे पैसे पडायला सुरुवात होतील. तर तुम्हाला जर किंवा तुम्ही एक आणखीन एक काम करू शकता, पोस्ट बँक जे आहे आपलं पेमेंट पोस्ट बँक जे आहे पोस्टाचं, त्यामध्ये देखील तुम्ही तुमचं अकाउंट उघडू शकता. कारण की ते पोस्टाचं जर लगेच उघडलं तर तुम्हाला ते एक दिवसामध्ये लगेच आधार लिंक करतात, त्यांना म्हणायचं डी बी टी लिंक करा, तर लगेच ते सोपं आहे आणि त्याच्यामध्ये लगेच म्हणजे कारण की ती सरकारची बँक आहे. तर जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही व्हिडिओ नवनवीन योजनांचे आणतो चॅनलवर.